मे महिना ते जून महिन्यामध्ये राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या अपघाताची घटना घडत आहेत. यामध्ये रस्ता अपघातात अनेकांना जीव गमावा लागलाय. अशीच घटना राष्ट्रीय महामार्गावर घडली. बेलोरा विमानतळाजवळ मालवाहू ट्रक पलटी झालाय. मात्र यावेळी जीवितहानी न घडता किरकोळ जखमी झाल्याची माहिती सुद्धा आता समोर येत आहे.
मे महिन्यात रस्ते अपघातात अनेक अपघातात अनेकांना आपला जीव गमवावा लागला. आता जून महिना असताना सुद्धा अपघात शृंखला सुरूच आहे. असाच अपघात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वरील बेलोरा विमानतळ नजीक रस्त्यावर सोळा जून दुपारी घडला. अकोला ते अमरावती दिशेने जाणारा मालवाहू ट्रक अचानक रस्त्याच्या बाजूला जाऊन पलटी झाला. या अपघाताची माहिती मिळताच बडनेरा पोलीस तत्काळ दाखल झाले, तर नागरिक सुद्धा मदतीला धावून गेले. चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रक पलटी झाल्याची चर्चा यावेळी दिसून आली. नाशिकवरून कोलकाताकडे जाणारा मालवाहू ट्रक पलटी झाला. या घटनेत बडनेरा पोलिसांनी अपघाताची नोंद केली.